गजरात आले गणरायांच्या भक्तीच्या मुळे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना माझा मनापासून नमस्कार. कशा आहात सर्व? मी Omkar Amberkar तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये खूप दिवसानंतर. तर मंडळी इकडे बघा, आजी आजोबा आहेत, मागे फोटो दिसतात तुमका. तर मंडळी आजचा आपला ब्लॉग आहे प्रवासाचा ब्लॉग आहे. तर आपण चाललो आज गावी. चालू झालेलो मे महिनो, तर लग्नांचं पण सीझन चालू झालं, त्यासाठी आम्ही चाललो गावी. तर माझ्यासोबत हा माझा भाव, अजून एक भावाचा नालासोपारा येणारा. आणि आता मस्त आहे की आईन बिस्किटच्या पुड्या वगैरे आणला ना, तर आई वगैरे येणारा 1 तारीख का. आणि आता तुमच्या घरात कोण दिसत नसतील कारण की भाव गेलो बाहेर, पप्पा गेलेत कामावर आणि बहीण पण गेली आहे कामावर. तर आता आईचा घरात, तर मग बघूया. चला मग पुढे आमचे बॅग वगैरे तुमका दाखवत आहे आणि मग आपण डायरेक्ट भेटूया निघते वेळी. चला. तर म्हणजे इकडे बघा जोगेश्वरी बीट्स आणि इकडे आता आमचे बॅग आहे, म्हणजे माझ्या भावाची बॅग आहेत दोन, तरी पण त्याचा अजून काय ना काय भरूचाच आहे. आणि माझे बॅग आहे तुमका दाखवत आहे. तर हे बघा, ही एक माझी बॅग आहे आणि ही एक पाटील गावची. तर मग आई इकडे मस्त की जेवण वाढता, तर जावचं वेळ म्हणजे टाईम होईल तिला जावचं. इकडे बघा काय बनवलेलं आता, अंडा कढी, अंडा कढी ना.
चल चल. अंडाकडी एकच केली. घे.
तर म्हणजे इकडे बघा काय आता कालवा होत, कालवा आणि इकडे अंडा आणि भात. चला मग आता मस्त जेवण वगैरे घेऊया आणि मग तुमका भेटतंय डायरेक्ट निघते वेळी. चला चल, बाय बाय
बाय बाय. चला 3 तारखेला आपण.
चला चला मित्रांनो, निघाला आता जाऊ. भाव गेलो खाली, माझी एक बॅग हातात लय जडा, तुमका मी खाली गेल्यावर भेटतंय. चला मग बाय बाय. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही निघालो, ते रोडवर चालता, रिक्षा स्टँड का चालला, रिक्षा पकडू आणि मग डायरेक्ट जाऊ स्टेशनला, पनवेल स्टेशन का. पुढे भाव चालता तुमका दाखवत आहे. बघा आपले एक दोन बॅग, एक पाठीची बॅग आणि आपली एक मिनी बॅग हा.
डायरेक्ट जाऊ दे. चला मस्तपैकी आता रिक्षा वगैरे पकडली आहो आणि आता डायरेक्ट रिक्षा मारतो पनवेल स्टेशन. आता रिक्षात काय झाला काय माहित, चालू होत नाही, बघूया आता. तर मित्रांनो आता मी ट्रेनमध्ये तिकीट काढताना मी काय शूट नाही केलं जास्त, तर बॅगे पण होते दोन दोन आणि बॅगे जड पण होत, त्यामुळे काय शूट करू भेटत तसं मी शूट करीन. तर आता ट्रेनमध्ये बसलो आणि भाऊ पाठी बसलेलो आहे. तर आता मग डायरेक्ट मी तुमका मध्ये मध्ये भेटान आणि डायरेक्ट मग आपण भेटणार CST का. चला मग जेवढा शूट करू भेटत तेवढा शूट करीन आणि तुमच्यापर्यंत पोचवेन माझो गावी जाऊचा प्रवास. तर मग बघूया आता पुढे पुढे काय होत आता. तर आता तुम्ही कंटिन्यू करा माझा ब्लॉग. ब्लॉग आवडलो तर नक्कीच लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. चला तर मग आता डायरेक्ट मग भेटूया मध्ये मध्ये. चला.
तर मित्रांनो या पनवेल स्टेशन, हा बघा हे ट्रेन आहे आणि हा बघा भाव जागा अडून बसलो पहिलीच. तर मग आता निघाल्यावर भेटूया, मध्ये मध्ये तुम्हाला प्रवास दाखवेन. चला तर मग
गौरव शेठ काढीत ना आज बॅगे बघा बॅगे. भाव बोलता आता मी तर पूर्ण म्हणजे क्रिकेटरच वाटतोय, पूर्ण इंडियाची जर्सी घातली आहे ना. भाव गेलाय तिकीट काढायला आणि नाला सोपारावाला भाव आणि माझा भाव गेलोय तिकीट काढू. तुझी एकच बॅग हा? सेम अरे माझ्यासारखीच आहे. चला मग आपण प्लॅटफॉर्म गेल्यावर भेटूया.
काय हो बघ धर. एका जागेत दिली भेटली. चला तिकीट भेटलेली आहे, जाऊया आता प्लॅटफॉर्म.
ए गावडे.
तर मित्रांनो, आता मी स्टेशनला आहे. तर इकडे कसे काय लाईन वगैरे लावली जातात ते मी तुमका दाखवतोय आता. तर आम्ही पण लाईन लावलो, पण नंबर लय म्हणजे भरपूर मागे भेटलं, लवकर येऊ हवा होता. तर मग तुमका लाईन वगैरे दाखवतोय आणि मग बघूया पुढे कसा काय प्रवास होता तो.
पाहुणे होते काय? आपण पण काहीतरी घेऊया खाऊ. फीस कितने का? फीस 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 दे ना एक और एक. फीस घेतलेल्या. चला चला.
शेठ माणूस, हा शेठ माणूस. तेच ट्रेन सुटलेली आहे. अरे अरे अरे, लाईन बघा कशी लावले लाईन. हा लय बेकार वाट लावलेल्या. चला सीट भेटली, सीट भेटली.
तीनच तीनच ठीक आहे. तर मंडळी सीट वगैरे बसू भेटलेली आहे मस्तपैकी. आम्ही वरतीच पकडलो. हे बघा भाव वगैरे.
तर मित्रांनो, या रत्नागिरी स्टेशन मी प्रवासात काय शूट नाही केलं आहे, कारण की आपला प्रवास रात्रीचा होतो म्हणून काय शूट करू भेटला नाही. मग मी डायरेक्ट चालू केलं आहे रत्नागिरी स्टेशन काय येऊन. तर म्हणजे इकडे बघा, एकदम भारी वाटतं रत्नागिरी स्टेशन. इकडे पण नाव लिहिलेलं आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशन. चला मग. चला तर मित्रांनो, आता आपली गाडी येलेली आहे, पण आम्हीच लेट झालो. दोन गाडी येईल, एक गाडी येऊची. हे बघा माझा भाव. तर मित्रांनो, आता आपण पोचलो नाटे ब्रिजवर. व्ह्यू बघा, एकदम खतरनाक भारी वाटतंय सगळा. ब्रिज, डोंगर, पाणी, एकदम सगळा एकदम खतरनाक. चला मग आता आपण डायरेक्ट आपल्या मित्रांका भेटल्यावरती मग पुढे जाताना मी तुमका दाखवेन. चला. चला तर मित्रांनो, आता आपण निघालो घरी जाऊ. तर इकडे बघा, राहुल गाडी चालवता आणि इकडचा व्ह्यू बघा, पूर्ण खतरनाक वाटता. चला मग आता बघूया, पुढे पुढे भेटत राहूया मध्ये मध्ये. चला.
तर आता आपण पोचला वाडीवर. वाडीवर म्हणजे आमच्या गावात. तर इकडे या स्टँड वरती ST stand या बघा इकडे. आणि आता आपण आपल्या गावात जाऊ आतमध्ये. चला मग तुमका पुढे दाखवते. आता मी तुमका माझ्या मावशीचा घर दाखवतोय, नवीन बांधतात. तर या बघा इकडे पुढेच माझ्या मावशीचा घर हा. या बघा डब्बल केला नाही, भारी वाटतं एकदम. चला मग आता आपण इलाव जवळ. आता डायरेक्ट जाणार आपल्या घरी. हे आपल्या इकडे मैदान आहे, इकडे बस वगैरे सीट ठेवलेले आहेत. चला मग भेटूया पुढे.
तर नमस्कार मित्रांनो, मी Omkar Amberkar तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आता मी डायरेक्ट चालू केलं आहे 10 वाजता. तर आम्ही घरी लाव 7:15 वाजता. तर नंतर मग फ्रेश वगैरे होता होता पूर्ण, आणि रेशनचं अंगठं पण देऊ जायचं होतो, म्हणजे फिंगरप्रिंट देऊ जायचं होतो, तर तो पण देऊ गेलो होता. तर मग आत्ता डायरेक्ट इल्लं आहे मी, आमचं जे बँजो सामान ठेवतात तिकडे इलं आहे. तर मग तुमका मी त्या दाखवत आहे. आणि इकडे आजूबाजूचा पण नजारो होतो मी तुमका दाखवत आहे डायरेक्ट मुंबईसून कोकणात. तर मग बघूया पुढे पुढे काय होतं. आणि आज संध्याकाळी हळद पण वाजवायची आहे, ती पण मी तुमका दाखवेन आजच्या ब्लॉगमध्ये. म्हणजे कालपासून जो आपला ब्लॉग चालू झालो तो आज एंड होईल रात्री. चला तर मग बघूया पुढे पुढे. तर मित्रांनो इकडे बघा पूर्ण नजारो. इकडे काहीतरी सुकत घातलेला, तर आपण बघतोय काय आता. पाहिलंय भासतात खतरनाक काहीतरी हा घातलेला, पण ते दिसत तर नाही हा. इकडे पण बारीक बारीक काहीतरी हा. इकडे बघा आंब्याची साठा घातलेली आहे, हे बघा दिसत, हे बघा आंब्याची साठा, एका साठा म्हणतात, आंब्याचा साठ. इकडे पण ताचा, तिकडे काय माहित नाही. तर मग या काय दाखवीन पप्प्या म्हणून ना त्यांचा घर हा. आता आतमध्ये बघूया. सगळा रिप्लेसमेंट चालू आहे, रिपेरिंग चालू आहे, रिपेरिंग. इकडे बघ, एका बघा आधी. शुभ्या.
हो चेक चेक करतो सगळा सामान. हो मेन हा बेसवालो मेन दाखव, तोंड दाखव. हो एक बेसवालो. इकडे माझा भाव हा, इकडे ओमकार. ओमकार चिन्मय, इकडे चिन्मय ओमकार. हो लोगो बघा आपलं. हे दाखव दाखव दाखव. बघा AK musical group आई कात्रादेवी. एखादी घ्यावा. हो म्हणता वरणा देव बघता, आमका घेऊ नको व्हिडिओ. इकडे बघा, केस कापून येतो आज. दाखव कड जरा. मेन दाखवतो राहिलो, मेन रोटो आलो. हे बघा. चला मग बघूया आपण पण थोडाफार काहीतरी करूया. ए राहुल किती वाजता जातो म्हटलं? आज हळद हा 6 वाजता जाऊचा. चला तिकडे गेल्यावर पण भेटू आपण. चलो बाय बाय. तुकाच घेतोय पहिलं थांब. कोंबडा कापता.
गिरजामध्ये पण जोरात
म्हणलं गवऱ्याकडे काहीतरी काम द्यावा.
काय तो कॅशिओ
सामान मारणार कसा कसा परो काय गेला रे? मेहनती पोरगो बघा, मेहनती पोरगो. आयुष्य दाखवतोय थांब.
एक डायलॉग फेमस झालेला, चांगल्या बोले कू, तो डायलॉग सगळे मारत असतात. नवीन कॅमेरामॅन इलो आपल्याकडे, बघा इकडे.
Hi, what is your name?
तर मित्रांनो इकडे बघा अशीच मज्जा असते आमच्या गावात, अशीच आम्ही मज्जा करत राहतो. चला तर मग पुढे पुढे बघूया.
पडलो असतो मग आता.
चला मग आता डायरेक्ट भेटूया संध्याकाळी हळदीक जाताना. तर आता मस्त स्टँड वगैरे घेऊन चाललो. अर्धा सामान हा आता दुपार नंतर घेऊन येऊ. चला.
तर मंडळी यो आमचा बँजो ग्रुप. तर या अर्धे जण इलेच नाही, ते आमचा अर्धच ग्रुप हा. पूर्ण ग्रुप इल्यावर पण मी तुमका दाखवीन. चला मग भेटूया पुढे.
एवढे येतो ना ते अनिशाक सांग जरा तू. अनिशाक काम करता अजून.
पॅकअप झालेला आहे आपला.
हा. आणि आता आम्ही बघूया.
ए, दिसत नाही. दिसत नाही तू.
आता आमच्याच बँजोचं वाजत थांबलेलं आहे. आता बघू, जेवणाची तयारी आहे. आता बघूया कुठे जेवणाला वाढतात. आता जेवण मग आधी ताणून फणसाची भाजी पाहिजे आम्हाला फक्त, बाकीचं काय नको. आणि बघू मग रात्री जमल्यास घरी जाऊ, नाही तर इथंच झोपू.
न्यू नवीन ब्लॉगर. झाला पॅकअप, आता जेवूया मस्तपैकी. चला. तर मित्रांनो, आत्ताच आम्ही इलाव घरी आणि वाजल्यात 10:45. हळद वगैरे वाजून झाली, मस्त गाजवून पण झाली आहे. तर यो ब्लॉग मोठं तर झालोच आहे, याच्यात दोन पार्ट करूचे लागतील. बघूया कसा काय त्या. आणि भेटणार आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये. उद्याचा आपला जो ब्लॉग असत तो लग्नाचाच असत, कारण की आज हळद वाजवला म्हणून. तर उद्याचा ब्लॉग मी करीन, तुमका पण दाखवीन. आणि जर तुमका ह्यो ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. चला तर मग बाय बाय.